आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण या ठिकाणी चिन्हांचे नियम म्हणजे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं गणित विषय शिकत असताना आपल्याला काही संकल्पना, काही महत्त्वाचं बेसिक ज्ञान असणं महत्त्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर आपण रोमन संख्या चिन्ह, विभाज्यतेच्या कसोट्या, संख्यांचे प्रकार, चिन्हांचे नियम आणि बेसिक क्रिया आपल्याला हे ज्ञात असणं काय आहे, खूप गरजेचं आहे. तर बाळांनो, मग आजच्या तासिकेमध्ये मी एक अत्यंत महत्त्वाचं एक नवोपक्रमच म्हणता येईल त्याला, एक अत्यंत महत्त्वाचे एक नोट्स, अत्यंत महत्त्वाचे रूल्स ऑफ साईन, चिन्हांचे नियम, हा एक प्रोजेक्ट, हा एक प्रकल्प मी तुमच्यासाठी आज या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर नक्की काय करा, आपलं हे चॅप्टर पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण हा एवढा चार्ट दिसतोय परंतु ह्याचा तुम्हाला गणित विषय शिकत असताना तुम्हाला याचा इतका उपयोग होईल की बास विचारताच सोय नाही. हम्म, ठीक आहे. तर चला पटकन सगळ्यांनी लाईव्ह यायचंय आणि माझी लँग्वेज जी आहे, माझे तिसरी चौथीचे विद्यार्थी आहेत ह्या दृष्टिकोनातून माझी लँग्वेज राहील हसत खेळत शिक्षण. ओके, चला टाट बसा व्यवस्थित, सगळ्यांनी लाईव्ह यायचे लवकर. तर आपण या सगळ्यात महत्त्वाचं, आपण नवोदयचे जे ऑनलाईन क्लास आपण घेत आहोत त्याचे ॲडमिशन सध्या चालू आहेत. आपण डेमो लेक्चर या ठिकाणी घेत आहोत आणि आपलं एक मे पासून आपले ऑनलाईन क्लास सुरू होतील. तर ज्या विद्यार्थ्यांना आपल्याकडे ॲडमिशन करायचं असेल, प्रवेश घ्यायचा असेल तर ते माझा पंच्याण्णव बावन्न अडुसष्ट एकोणनव्वद बासष्ट हा एक नंबर आहे किंवा ब्याण्णव सत्तर झिरो तीन अठ्ठावन्न झिरो पाच हा माझा नंबर आहे. ह्याच्यावर मला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. तर चला बघूया आपण या ठिकाणी काय आहे नेमकं चिन्हांचे नियम. ओके, चला या पटकन लवकर, चला लाईक करा. तर बघूया आपण आता ह्या ठिकाणी पूर्ण छानपैकी हा जो चार्ट आहे तो पूर्ण आपण व्यवस्थित समजून घेऊया. तर बाळांनो, तर आपण आपलं सर्वांचं पुन्हा एकदा B R K education पॉईंटमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर बघूया चिन्हांचे नियम, रूल्स ऑफ सिम्बॉल किंवा आपण त्याला साईन असं सुद्धा म्हणतो. आणि हा जो चार्ट आहे आपल्या शालेय स्पर्धा परीक्षाच नव्हे तर इतर सर्व स्पर्धां परीक्षेसाठी सुद्धा हा तुम्हाला हा उपक्रम काय होणार आहे, नक्की उपयुक्त ठरणारच आहे. तर चला करूया आपण सुरुवात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जर नोट्स तुम्हाला जर हवी असेल तर आपलं B R K education point हे ॲप काय करा, पटकन डाउनलोड करा. त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तर चला आपण आपल्या महत्त्वाच्या विषयाला काय करूया, सुरुवात करूया. बाळांनो, मी ह्या चिन्हांच्या नियमामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे तीन गट केलेले आहेत. आता पहिला जो गट आहे बघा, ह्या ठिकाणी पहिला गट दिलेला आहे आणि ह्या पहिल्या गटामध्ये बेरीज आणि वजाबाकी च्या संदर्भामध्ये जर संख्या असतील तर त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने ते नियम वापरायचे तो फॉर्म्युला या ठिकाणी मी पहिल्या गटामध्ये दिलेला आहे. दुसऱ्या गटामध्ये आपण पाहतोय, दुसऱ्या गटामध्ये या ठिकाणी जर गुणाकार असेल दोन संख्यांमध्ये तर त्यावेळेस कशा पद्धतीने गुणाकार करायचा, चिन्ह त्या संख्यांना कसे आहेत, ऑपोजिट आहेत का सिमिलर आहेत, है ना, त्यानुसार कशा पद्धतीने बदल करायचा आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि तीन नंबरचा जो रूल्स आहे तो डिव्हिजन म्हणजेच भागाकारासाठी तो बनवलेला आहे. तर चला आपण प्रत्येक जो घटक आहे, प्रत्येक जो पॉईंट आहे, प्रत्येक जो नियम आहे तो आपण काय करूया, छानपैकी ह्या ठिकाणी आता समजून घेऊया. बघा, हे जर समजलं तर दहावीचे विद्यार्थी असतील, सर्व वर्गातले विद्यार्थी आहेत, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना हा चार्ट खूप उपयुक्त ठरणार आहे. चला बघायचं का सगळ्यांना? मग चला चला करूया आपण सुरुवात. तर बघा आता खूप एकदम पहा, इथं मी पहिलं काय घेतलेलं आहे, बेरीज आणि वजाबाकी, ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन. ओके, म्हणजे ही क्रिया आहे याच्यामध्ये. आणि याचं काय केलेलं आहे, पुन्हा चार या ठिकाणी चार ग्रुपमध्ये या ठिकाणी आपण काय केलं, त्याला गट बनवलेले आहेत. आणि याच्यामध्ये इथं बघा, पहिल्या संख्येला चिन्ह, दुसऱ्या संख्येला चिन्ह, मग त्याच्यामध्ये होणारी क्रिया काय असेल, हम्म, उत्तराला चिन्ह कोणतं असेल, आणि पुढे आपण काय बघितलं, एक उदाहरण बघितलेलं आहे. अशा पद्धतीने हा डायग्राम, हा तक्ता, हा चार्ट आपण बनवलेला आहे. चला करूया आपण आता प्रत्यक्ष सुरुवात. तर बघा बाळांनो, हा पहिला चार्ट आहे तो म्हणजे कशाचा, बेरीज आणि वजाबाकीच्या संदर्भामधला आहे. मग त्याच्यामध्ये आपण बघूया हा पहिला नियम. बघा पहिल्या नियमामध्ये काय सांगितलं ते आपण बघूया. आता पहिल्या नियमामध्ये जर दोन संख्या असतील, पहिल्या संख्येला प्लसचं साईन आहे, दुसऱ्या संख्येला सुद्धा प्लसचं साईन आहे, अधिकचं साईन आहे, मग त्यावेळेस काय होईल, तर त्यावेळेस बेरीज होईल आणि उत्तराला चिन्ह सुद्धा कोणतं येईल, बेरजेचंच येईल. बघा, आणि मग इथं मी एक उदाहरण दिलेलं आहे छानपैकी. इथं बघा आठ अधिक चार बरोबर किती, बारा. म्हणजे या ठिकाणी बेरीजमध्ये जर दोन्ही संख्यांना जर प्लसचं साईन असेल, अधिकचं साईन असेल तर त्याचे काय होते, बेरीज होते, ॲडिशन होते, आणि उत्तराला चिन्ह सुद्धा कोणतं लागतं, ॲडिशनचं लागतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणत्या एखाद्या संख्येला जर कोणतं चिन्ह नसेल, साईन नसेल, तर त्या ठिकाणी तिथं प्लसचं साईन असतं, हे आपण लक्षात ठेवायचं. आता पहिला नियम तुम्हाला समजलेला आहे. आता बघूया आपण दुसरा नियम काय सांगतो तो आपण या ठिकाणी काय करूया, सविस्तर पाहूया. बघा दोन नंबरच्या नियमामध्ये व्यवस्थित बघून घ्या बरं का, ह्याच्याशिवाय तुम्हाला गणित येणार नाही. हा खूप महत्त्वाचं आहे. माझ्या शिक्षक मित्रांना सुद्धा विनंती आहे, ही नोट्स तुम्हाला जर डाउनलोड करून जर पाहिजे असेल, विद्यार्थ्यांना द्यायची असेल तर आपलं ॲप काय करा, पटकन डाउनलोड करून घ्या. आता बघा याच्यामध्ये आपण पाहतोय पहिल्या संख्येला प्लसचं साईन आहे, सॉरी हा, मायनसचं, दुसऱ्या संख्येला पण कसं असेल? मायनसचं साईन असेल. मग दोन्ही संख्यांना जर मायनस मायनसचं जर साईन असेल, चिन्ह असेल, तर त्यावेळेस काय होणार आहे? त्याच्यामध्ये बेरीज होईल. काय होणार आहे? बेरीज होईल, त्यामध्ये ॲडिशन होईल. ओके, परंतु उत्तराला चिन्ह कोणतं येणार आहे? तर उत्तराला चिन्ह मायनसचं येईल, हे आपण लक्षातच ठेवायचं आहे. आता उदाहरण पहा या ठिकाणी, minus eight minus four is equal to minus twelve, म्हणजे या ठिकाणी वजा आठ वजा चार पहिल्या नंबरच्या संख्येचं दुसऱ्या नंबरच्या संख्येची बेरीज झाली, पण उत्तराला चिन्ह कोणतं आलेलं आहे? तर उत्तराला चिन्ह हे मायनसचं वजा बाकीचं आलेलं आहे. आपण कोणतं वापरतोय सध्या? बेरीज आणि वजाबाकीच्या संदर्भातले चार नियम आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. खूप महत्त्वाचं आहे, कारण दहावीला सुद्धा linear equation in two variables हा जो पार्ट वन मधला मॅथमधला जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये हा चार्ट खूप उपयुक्त पडतो. आणि इतकंच नाही, सगळ्या गणित विषयामध्ये आपल्याला ह्याचा खूप उपयोग होईल. हा माझा नवोपक्रम आहे, तुम्हाला कसा वाटतो नक्की लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना नक्की शेअर करा. आता बघूया आपण तीन नंबरचा रूल्स बघूया. ल ल ल ल <laughs> चला आता याच्यामध्ये बघा, पहिल्या संख्येला प्लसचं साईन आहे, दुसऱ्या संख्येला मायनसचं साईन आहे. मग एकाला प्लस एकाला मायनस असेल तर त्यावेळेस काय होणार आहे? वजाबाकी सबस्ट्रॅक्शन होईल. हम्म मग प्रश्न पडतो आपल्याला, उत्तराला चिन्ह कोणतं येईल? तर उत्तराला चिन्ह कोणतं येईल? मोठ्या संख्येचे चिन्ह हे उत्तराला येते. मग आता याच्यामध्ये आपण उदाहरण घेतलंय. आता इथं बघा, आठ वजा चार आहे ना, एट मायनस फोर असं जे उदाहरण आहे. आता एकाला कोणतं साईन आहे? एकाला प्लसचं साईन आहे, एकाला मायनसचं साईन त्या नंबरला आहे ना. परंतु याच्यामध्ये प्लस एट कसे आहेत? मोठे आहेत. हम्म मग जेव्हा ऑपोजिट साईन असेल, एकाला प्लस एकाला मायनस असं जर साईन असेल ना, त्यावेळेस वजाबाकी होते आणि मोठ्या संख्येचं चिन्ह कशाला येतं? उत्तराला येतं. म्हणजे इथं बघा, प्लस एट मायनस फोरमध्ये म्हणजे ऑपोजिट साईन आहेत आणि म्हणून त्याची वजाबाकी होऊन उत्तराला साईन सुद्धा कोणतं आलेलं आहे? प्लसचं आलेलं आहे. म्हणजेच मोठ्या संख्येचं चिन्ह हे उत्तराला आलेलं आहे, ते द्यायचं असतं. लक्षात ठेवायचं, याच्याशिवाय तुम्हाला कोणतंही गणितामधलं काहीही येणार नाहीये. आता बघूया आपण बेरीज आणि वजाबाकीमधला शेवटचा रूल्स काय आहे तो आपण या ठिकाणी आता पाहूया. ल ल ल ल हा <laughs> चला आता पुढं बघा, पहिल्या संख्येला चिन्ह कोणतं आहे? मायनसचं आहे. दुसऱ्या संख्येला चिन्ह कोणतं आहे? प्लसचं आहे. म्हणजे इथं सुद्धा ऑपोजिट साईन आहे. क्रिया कोणती होणार आहे? वजाबाकीच होईल, सबट्रॅक्शनच होईल. हम्म आणि मग इथं सुद्धा काय आहे? मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला येणार असं सांगितलेलं आहे. मग इथं बघा आपण पाहतोय या ठिकाणी काय केलं त्यांनी, हे बघा minus eight plus four, okay, opposite sign आहे, तिथं सुद्धा सबट्रॅक्शन होईल, वजाबाकी होईल, मोठ्या संख्येचं चिन्ह हे उत्तराला लागेल. मग आठ मधून चार गेले, खाली राहिले चार, परंतु मोठ्या संख्येला साईन कोणता आहे? मायनस आहे, म्हणून इथं ह्या अँसरला उत्तराला सुद्धा मायनसचं साईन लागलेलं आहे. आता तुम्हाला समजलं असेल, हम्म जर समान चिन्ह असतील बेरीज होते आहे ना, प्लस प्लस असेल बेरीज होते, उत्तराला साईन पण प्लसचं लागतं. मायनस मायनस असेल बेरीज होते, उत्तराला साईन मायनसचं लागतं. आणि जर प्लस मायनस मायनस प्लस असं जर चिन्ह असतील तर वजाबाकी होते आणि मोठ्या संख्येचं चिन्ह हे उत्तराला देण्यात येतंय. चला पहिला नियम तुम्हाला समजला असेल नक्कीच, त्यात काही शंकाच नाही आहे. चला बघूया आता दोन नंबरचा नियम काय आहे तो. बघूया दोन नंबरचा नियम. बघा गुणाकार. आता गुणाकार ही जी क्रिया आहे, आता ह्या गुणाकार क्रियेमध्ये आपल्याला इथं सुद्धा काय चिन्हांचे नियम आपल्याला माहिती असणं खूप गरजेचे आहे. चला बघा तीस सेकंद तुम्ही बघून घ्या पहिले नियम एकदा. चला पुढे बघूया आता. आता गुणाकारामध्ये, आता गुणाकारामध्ये सुद्धा बघा एक नंबर, दोन्ही संख्यांना जर प्लस प्लसचे जर साईन असतील तर काय होणार आहे? गुणाकार होतो. आणि प्लस इंटू प्लस आहे का नाही, उत्तराला साईन कोणतं येणार, चिन्ह कोणतं येणार, प्लस येणार. बघा आठ गुणिले चार आहे, फोर इंटू फोर किती आलं, बत्तीस, थर्टी टू. ओके, म्हणजे ह्या ठिकाणी दोन्ही संख्यांना जर प्लस प्लसचं साईन असेल गुणाकार होतो आणि गुणाकार होऊन उत्तराला सुद्धा कोणतं चिन्ह येतं, प्लसचं चिन्ह येतं. हम्म आता दोन नंबरचा नियम बघा बरं बाळांनो, इथं बघा आता दोन्ही संख्यांना मायनस मायनसचं साईन आहे, वजा वजाचं चिन्ह आहे, आहे की नाही? मग इथं सुद्धा गुणाकार होतो आणि उत्तराला चिन्ह कोणतं येतं, तर उत्तराला प्लसचं चिन्ह येतं. हम्म हा दोन नंबरचा नियम आहे. बघा वजा आठ गुणिले वजा चार है ना, आठ चौक बत्तीस, पण कसं आहे प्लसमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी दिलेलं आहे. पुढचा नियम आहे तीन नंबरचा. बघा ऑपोजिट जर साईन असतील गुणाकारामध्ये, कशामध्ये, गुणाकारामध्ये, हे बघा बघा प्लस मायनस आहे तर या ठिकाणी उत्तराला चिन्ह कोणतं येत आहे? मायनसचं येत आहे. बघा कशाचं येतं चिन्ह? मायनसचं. बघा अधिक आठ गुणिले वजा चार, चार आठ बत्तीस, परंतु या ठिकाणी आपल्याला ऑपोजिट साईन आहेत म्हणून उत्तराला चिन्ह कोणतं येणार? मायनसचं येणार. चला पुढचा नियम आहे, हे खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे, कारण हे समजलं ना तुम्हाला पुन्हा नंतर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरजच नाही आहे. बघा इथं सुद्धा आपण पाहतो, इथं काय आहे, इथं मायनस आहे, इथं प्लस आहे, ऑपोजिट साईन असेल काय होतोय? गुणाकार होतोय, है ना. आणि गुणाकार होऊन उत्तराला चिन्ह कोणतं लागणार आहे? मायनसचं. वजा आठ गुणिले चार बरोबर वजा बत्तीस. आणि आता शेवटचा जो नियम राहिलेला आहे तो म्हणजे भागाकाराचा, तो आपण काय करूया या ठिकाणी पाहूया. हा चार्ट तुम्हाला हवा असेल तर पटकन काय करा, आपला ॲप डाउनलोड करा, तिथे जाऊन तुम्ही हा चार्ट सविस्तर पाहू शकता. बघा दोन्ही पहिल्या आणि दुसऱ्या संख्येला प्लस प्लसचं जर साईन असेल ॲन्सरला साईन प्लसचं लागणार, आणि म्हणून eight divide by four is equal to two, आठ भागिले चार हम्म, बरोबर दोन. त्याच्यानंतर मायनस मायनसचं जर साईन असेल, पहिल्या संख्येला साईन मायनसचं, दुसऱ्या संख्येला साईन मायनस असेल, भागाकारच होतो आणि उत्तराला चिन्ह कोणतं लागतं? प्लसचं लागतं. बघा इथं काय आहे? Minus eight divided by minus four, वजा आठ भागिले वजा चार बरोबर किती आलेले आहे? दोन. पण कसं आहे ते प्लसमध्ये आहे. म्हणजे गुणाकाराचे आणि भागाकाराचे जे नियम आहेत हे कसे आहेत? सर्व समान आहेत, सारखे आहेत. पुढे लक्षात ठेवा, हे बघा ऑपोजिट जर साईन असेल प्लस मायनस तर उत्तराला साईन कोणतं येणार आहे? मायनस येईल. मायनस प्लस असेल भागाकारच होतो है ना, आणि उत्तराला साईन कोणतं येणार आहे? Minus. Minus eight divided by four is equal to minus two, म्हणजे वजा आठ भागिले चार, तर उत्तराला चिन्ह कोणतं येणार आहे? वजाचं चिन्ह येणार आहे. चला समजलं का तुम्हाला सगळ्यांना? चला पुन्हा एकदा डबल बघून घ्या, आता साध्या भाषेमध्ये बघून घ्या आपल्या लहान लेकरांसारखं. हम्म हां, माझे चौथी पाचवीचे विद्यार्थी बाळांनो, बेरीज आणि वजाबाकी. हम्म समजा या ठिकाणी काय असेल, पहिल्या संख्येला अधिकचं चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिकचं चिन्ह असेल, बेरीज होते, उत्तराला पण काय होतं? अधिकचं चिन्ह लागतं. पहिल्या संख्येला वजाचं चिन्ह, दुसऱ्या संख्येला वजाचं चिन्ह, बेरीज होते, उत्तराला चिन्ह कोणतं लागतं? वजाचं लागतं. ठीक आहे. त्याच्यानंतर काय आहे, पहिले संख्येला अधिकचं चिन्ह, दुसऱ्या संख्येला वजाचं चिन्ह, वजाबाकी मोठ्या संख्येचं चिन्ह हे उत्तराला देण्यात यावे. अधिक आठ वजा चार बरोबर अधिक चार, मोठ्या संख्येचं चिन्ह.
पुन्हा नंतर आहे पहिल्या संख्येला वजा, दुसऱ्या संख्येला अधिक, वजाबाकी होते, मोठ्या संख्येचे चिन्ह उत्तराला लागते. वजा आठ अधिक चार बरोबर वजा चार, कारण मोठ्या संख्या कोणती आहे? वजा आठ आहे, म्हणजे मोठ्या संख्येचं चिन्ह हे उत्तराला देण्यात यावे. आणि गुणाकारा भागाकारामध्ये काय आहे? जर गुणाकारामध्ये समान चिन्ह असतील तर उत्तर कसं येतं बाळांनो? प्लसमध्ये येतं, लक्षात ठेवायचं. हम्म दोन्ही संख्या जर कशा असतील? समान असतील, पहिल्या संख्येला प्लस प्लस साईन असेल, दुसऱ्या संख्येला पण मा प्लसचं साईन असेल, तर त्यावेळेस काय लक्षात ठेवायचं? उत्तराला चिन्ह कोणतं येतं? अधिकचं येतं. दोनच संख्या असतील तर बरं का, तिसऱ्याचं नाही येतं या ठिकाणी. आणि गुणाकारामध्ये सुद्धा तसंच आहे, दोन्ही संख्यांना जर काय असेल प्लस प्लसचं साईन असेल भागाकारामध्ये ॲन्सरला साईन प्लसचं येतं, मायनस मायनसचं साईन असेल ॲन्सरला साईन प्लसचं येतं, आणि मायनस प्लस प्लस मायनस जर असेल तर ॲन्सरला साईन कोणतं येतं? मायनस मायनसचं येतं. दोन संख्या असतील तरच हे नियम तुम्हाला वापरायचे आहेत. तर हा बघा हा नवोपक्रम, हा चार्ट तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, नक्की स्क्रीनशॉट काढून घ्या, उशीर करू नका. हे बेसिक आहे हो, खूप डीपमध्ये आपल्याला शिकायचं आहे छानपैकी, इतकं भारी हे हो, हे बघा एकदम छानपैकी आहे. हा चार्ट व्यवस्थित डाउनलोड करून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा, तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा, नक्की तुम्हाला त्याचा छानपैकी उपयोग होईल. एक तारखेपासून आपले नवोदयचे ऑनलाईन क्लास सुरू होत आहे. ज्यांना ॲडमिशन करायचं आहे त्यांनी पटकन ॲडमिशन करून घ्या, उशीर करू नका. मी सध्या तुम्हाला थोडंसं शॉर्ट बट स्वीट असं ह्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न सध्या करत आहे. नक्की संधीचं सोनं करून घ्या. हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे, कारण ह्याच्याशिवाय आपल्याला कोणतंच गणित येणार नाही आहे. पदावलीमध्ये त्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक वेळेस ह्या घटकाची आपल्याला गरज लागणार आहे. ॲडमिशन करून घ्या एक तारखेपर्यंत सगळ्यांनी. आणि तुम्हाला सध्या जी परीक्षा तुमची चालू आहे त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हम्म छान पेपर सोडवा. चालतंय, थांबूया आपण इथंच. आज काय बघितलं आपण? हा नवोपक्रम बघितला आहे का नाही, चिन्हांचे नियम. चालतंय, थांबूया आपण इथंच आता.